मागील भागात आपण पाहिलं, राजकुमारी प्रीतोच्या मृत्यूनंतर राजकुमार राजवीर सावरला नसला तरी तो राज्याचं कामकाज पाहत असतो. पण तो अचानक आजारी पडतो. आजारी पडण्यापूर्वी त्याने गुरुजींच्या सांगण्यावरून एका डायरीत त्याची जीवन कहाणी लिहिलेली असते. त्यानंतर तो मृत्यू पावतो.
या मृत्यूच्या मागे राजकुमारी ताराचाच हात असतो.
पण अजून एका व्यक्तीचा या सर्वामध्ये हात असतो, ती म्हणजे आचारी महिला आणि आताची विद्या. आता पुढे. विद्याचा आता नाईलाज झाला होता. तिने सांगायला सुरुवात केली. राजकुमार जेव्हा पहिल्यासारखं सर्व कामकाज पाहू लागला तेव्हा त्याला दुसऱ्या लग्नाबद्दल विचारण्यात आलं, पण त्याने नकार दिला. राजकुमारी ताराच्या मंत्र्यांपैकी एकाने राजकुमारला राजकुमारी ताराशी दुसरा विवाह करण्याचा प्रस्ताव मांडला, पण राजकुमाराने त्या मंत्र्याकरवी राजकुमारी ताराला खूप सुनावले आणि राजकुमारी ताराला खूप राग आला. म्हणून तिने मला एक असे विष आणून दिले ज्यामध्ये माणूस लगेच आजारी पडतो आणि त्याचे एक एक अंग निकामी होते व 15 दिवसांच्या आतच त्याचा मृत्यू होतो. तेच विष जेवणाद्वारे माझ्याकडून दिले गेले म्हणून राजकुमाराचा मृत्यू झाला. हे ऐकून प्रीती आणि मीनाच्या डोळ्यात टचकन पाणी आले. प्रीती म्हणाली, मागच्या जन्माची शिक्षा या जन्मी द्यावी हे मला मान्य नाही, पण मला एक सांग की ती राजकुमारी ताराने मला विष का दिले? मी तर तिचं काहीच बिघडवलं नव्हतं. ती तर माझी सर्वात जिवलग मैत्रीण होती. विद्या म्हणाली, तू जेव्हा राजकुमारी होती तेव्हा तुझ्या बाबांनी आणि राजकुमारी ताराच्या बाबांनी एकमेकांना वचन दिले होते की राजकुमारी ताराच्या भावाशी तुझं लग्न होणार आणि राजकुमारी ताराचं लग्न राजकुमार राजवीरशी करण्याचं ठरलं होतं. लग्न जमल्यानंतर राजकुमारी तारा खूप प्रेम करू लागली होती राजवीरवर आणि त्याची स्वप्न रंगू लागली होती. आणि राजकुमारी ताराचा भाऊ तर राजकुमारी प्रीतोवर आधीपासून प्रेम करत होता. पण राजकुमारी ताराचे बाबा राजा आदिराज हे राजकुमार राजवीरच्या वडिलांच्या वागण्याच्या विरुद्ध होते. ते त्या श्रीमंत व्यक्तींपैकी होते ज्यांना राजा विभूती नारायणचं गरीब श्रीमंतांमध्ये समभाव करणं आवडत नसायचं. त्यांनी ठरवलं होतं की ताराच्या लग्नानंतर ते त्यांचं साम्राज्य राजकुमार राजवीरच्या करवी स्वतःकडे करून घेणार.
राजकुमारी ताराही तिच्या बाबांसारखीच होती.
तिला राजा विभूती नारायणचं वागणं अजिबात आवडत नसायचं. राजा आदिराजने आधीच ताराला सर्व समजावून सांगितलेलं होतं. याउलट राजकुमारी ताराचा भाऊ होता राजकुमार आदित्य. तोही राजा विभूती नारायणच्या चाहत्यांपैकी एक होता. राजा आदिराजने षडयंत्र रचलं होतं आणि याबद्दल जेव्हा राजकुमार आदित्यला समजलं तर त्याने राजा रामेश्वर म्हणजेच राजकुमारी प्रीतोच्या वडिलांना सांगितलं. मग रामेश्वरांनी ही बाब राजा विभूती नारायणांना सांगितली.
त्यांना खूप राग आला. त्यांनी राजकुमार राजवीरशी राजकुमारी ताराचा विवाह मोडला आणि राजकुमारी प्रीतोशी राजकुमार राजवीरचा विवाह करण्याचं ठरवलं. राजकुमार आदित्यला वाटलंच नाही की त्याच्या ह्या गोष्टीचा परिणाम त्याच्या विवाहावर होईल. राजकुमार आदित्यला खूप मोठा धक्का बसला, कारण राजकुमारी प्रीतोवर त्याचं खरं प्रेम होतं. तो पूर्णपणे वेडा झाला. वेडेपणात महालाच्या गच्चीवरून त्याने उडी घेतली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. आपल्या मुलाच्या मृत्यूमुळे राजा आदिराजचं डोकं फिरलं. त्यांनी राजा विभूती नारायणच्या राज्यावर हल्ला केला. राजा विभूती नारायणांना वाचवण्यासाठी राजा रामेश्वरही त्या लढाईत सामील झाले. राजा विभूती नारायणांना बहुतेक या हल्ल्याची चाहूल लागली होती, म्हणून त्यांनी आधीच राजकुमार राजवीर आणि राजकुमारी प्रीतो यांना बहाण्याने जोधपूर महालला पाठवले होते. इकडे दोघा राज्यांच्या बलाढ्य सैन्यांपुढे राजा आदिराज आणि त्यांचे सैन्य हरले आणि युद्धात त्यांचा मृत्यू झाला. आपल्या पतीच्या आणि मुलाच्या मृत्यूचं दुःख पचवू न शकल्यामुळे राजा आदिराजची पत्नी राणी कमलाबाई म्हणजेच राजकुमारी ताराची आणि राजकुमार आदित्यची आई मृत्युमुखी पडली. राजकुमारी ताराचं कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. राजकुमारी ताराने राजकुमारी प्रीतो आणि तिच्या बाबांनाच या सर्वांचं दोषी धरलं. तिनं ठरवलं की ती याचा बदला जरूर घेईल. तिने राजा विभूती नारायण आणि राजा रामेश्वरांच्या कुटुंबाशी संबंध तोडले नाहीत. त्यांनीही तिला आपल्या कुटुंबातील सदस्य मानलं, कारण तिचा दोष नव्हता किंवा ती इनोसंट होती असं ते सर्व मानत होते. पण त्यांना काय माहीत होतं की ती बदला घेण्यासाठी परत आलेली आहे. ती नेहमी त्यांना भेटायला जात असे. आता राजकुमार राजवीर आणि राजकुमारी प्रीतोच्या लग्नाची तयारी सुरू होती. राजकुमारी ताराही हातभार लावत होती. हळूहळू लग्नाचा दिवसही आला. जय्यत तयारी झाली होती. लग्न सोहळाही चांगल्या रीतीने पार पडला. राजकुमारी ताराचे अश्रू अनावर झाले होते. किती स्वप्न पाहिली होती तिने तिच्या आणि राजकुमार राजवीरच्या लग्नाची, पण तिची जागा आता राजकुमारी प्रीतोने घेतलेली होती. खूप रडली ती, पण तिने ठरवलेलं होतं की बदला तर घ्यायचाच आणि राजवीरलाही आपलंसं करायचं. सर्वात आधी तिने राजा विभूती नारायण आणि त्यांची पत्नी राणी अश्विनी म्हणजेच राजवीरची आई यांना संपवायचं ठरवलं. ते लग्नानंतर गुरुजींची भेट घेण्यासाठी निघणार होते. माझ्याकडूनच ही माहिती राजकुमारी ताराला कळाली आणि तिने एक प्लॅन बनवला. ते ज्या ऐरावतवर जाणार होते त्या माहुताला तिने काही सोन्याची नाणी देऊन खरीदले. त्याला सांगितले की त्यानं काही असं करावं की ज्यामुळे तो हत्ती पिसायला जाईल आणि त्यांचा खेळ संपेल. त्या माहुताने लालचमध्ये येऊन तसेच केले.
गुरुजींकडे जात असताना माहुताने ठरल्याप्रमाणे हत्तीच्या कानात काहीतरी केले. हत्ती अचानक पिसाळला. राजा आणि राणी यांना कळेच ना की काय करावे. त्या हत्तीने दोघांनाही जोरात खाली पाडले. माहूतही खाली पडला. त्यालाही स्वतःला वाचवता आले नाही. तो हत्तीच्या पायदळी तुडवला गेला. राजा आणि राणी वरून खाली पडल्यामुळे त्यांना खूप जखमा झाल्या. खालची जमीन खडकाळ असल्यामुळे त्यांच्या डोक्यावर खूप जोरात मार लागला. त्यांच्या शिपायांनी त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण हत्तीच्या भीतीने कोणी त्यांच्याजवळ जात नव्हते. पण त्यांचे वेळेवर उपचार होऊ शकले नाहीत आणि त्यातच त्या दोघांचा मृत्यू झाला. राजकुमार राजवीर आणि प्रीतोला हे खूप नंतर कळाले. राजवीर म्हणाला, म्हणजे माझ्या आईबाबांनाही तिनेच मारले? ओ my God, किती आंधळी झाली होती ती बदला घेण्यासाठी, म्हणून तो रडू लागला. प्रीती आणि मीनालाही खूप वाईट वाटत होतं. विद्या शांत उभी होती. विद्याला अजून एक गोष्ट आठवली, ती म्हणजे राजकुमारी ताराचा मृत्यू. ती म्हणाली, मला अजून एक गोष्ट सांगायची आहे. प्रीती म्हणाली, आता सर्वच तर कळालं आहे, अजून कोणती गोष्ट राहिली आहे? विद्या म्हणाली, राजकुमारी ताराचा मृत्यू. मीना म्हणाली, तुला त्याबद्दलही माहिती आहे? विद्या म्हणाली, हो.
आता मात्र प्रीती, मीना आणि राजवीर एकमेकांकडे श्वास रोखून पाहू लागले.
राजकुमारी ताराचं सत्य कळल्यानंतर राजवीर आणि प्रीती ह्या ताराला माफ करतील? काय होईल पुढे हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा कोण.